महाराष्ट्र राज्यातून सुरुवातीला सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंचा हुकमी एक्का अखेर बाहेर, Tiger is back. मातोश्रीवरती शिवसैनिकांचा जल्लोष. महाराष्ट्रात ठाकरेंच्या बाजूने अखेर लागला निकाल. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे आणि आता भाजपचे धाबे दणाणले नव्हे तर शिंदेगटही बॅकफूटवरती, नेमकं घडलंय काय? मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांना जेरीस आणण्याचा प्रयत्न भाजप आणि सेंट्रल इंडियाने चालू केला होता. केंद्रीय नेत्यांना आणि महाराष्ट्रातील नेत्यांना सध्या महाराष्ट्रात भाजपा बेजार करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत होती. असा शिवसेनेचा भगवा शिलेदार, ठाकरेंचा जळगावचा हुकमी एक्का अद्वैत हिरे यांना आज मात्र सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केला आहे आणि ठाकरेंचा शिलेदार बाहेर आल्यामुळे जळगावात एकच जल्लोष केला गेला. उद्धव ठाकरेंना जळगावात विधानसभेला सर्वात मोठा धक्का बसावा, त्यांचे सीट्स येऊ नयेत म्हणून अद्वैत हिरे यांच्यावरती सध्या खोटे गुन्हे दाखल झाले होते आणि त्याबद्दल आता अद्वैत हिरे बाहेर आले आहेत. त्यामुळे ठाकरेंचा जळगावमध्ये जलवा पाहायला मिळाला आणि जळगावच्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रावरती अद्वैत हिरे यांचा खूप मोठा छाप आहे. यामुळेच आता शिंदेगट भाजप यांना संपूर्ण विधानसभेला खूप मोठा तगडा झटका बसला आहे. ठाकरे मात्र या भागात जिंकल्याचं सध्या चिन्ह दिसत आहे. मित्रांनो, याबद्दल राज्याच्या राजकारणात वेगवेगळे प्रभाव पुढे येत असतानाच आता मात्र भाजपा ED, CBI, income tax यांना पुढे करून नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न करते. मात्र सुप्रीम कोर्टाने ईडीला झापल्यामुळे आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं सरकार येणार हे आता निश्चित झालंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे आगामी विधानसभा जिंकतील का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.